आषाढी एकादशी भक्तिरसाचा महासागर आणि विठ्ठल नामाचा गजर. ठाणे जिल्ह्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे उल्हासनगर येथील बिर्ला मंदिर आज पहाटेपासूनच भक्तांच्या जयघोषाने गजरून गेले. या पावन दिवशी उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा आव्हाळे आणि kalyan डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी सहकुटुंब श्री विठ्ठल रखुमाईच्या महापूजेस उपस्थित राहून आपली निष्ठा आणि श्रद्धा व्यक्त केली. पहाटे 5 वाजता अभिषेक आणि त्यानंतर 6 वाजता आरती भाविकांच्या साक्षीने पार पडली. संपूर्ण मंदिर परिसरात टाळ मृदुंगाच्या गजरात न्हावून निघाला. विठ्ठल नामाच्या जयघोषात भक्तांनी आपल्या श्रद्धेचे दर्शन घडवत पुन्हा एकदा या मंदिराला पंढरीची अनुभूती दिली. बिर्ला मंदिरात साजरी झालेली आषाढी एकादशी एक भक्तिपूर्ण, मंगलमय आणि संस्मरणीय पर्व ठरली.
की पूर्वजांची पुण्याई ही खरी खरी गोष्ट आहे. मागची जशी माझी सर्व्हिस लागलेली आहे त्या मागच्या 3 वर्ष झाले मी सोलापूर जिल्ह्यात होते आणि मला प्रत्येक वारीचा अनुभव तिथे आलेला आहे. म्हणजे परम साक्षात विठ्ठलाच्या मंदिरात मी महापूजा बघणं हे माझं सौभाग्य होतं. आज चौथं वर्ष आहे माझं सर्व्हिसचं आणि आज मी उल्हासनगरची कमिशनर म्हणून इथे विठोबाचा महापूजा केली आणि मला खरंच मला असं खूप भाग्यवान असं वाटत आहे. खूप प्रसन्नमय वातावरण आहे आणि शिवाय माझी आई, माझे बाबा एक वारकरी कुटुंबातून येतात, तर त्या कुटुंबाची जी प्रथा आहे ती कुठेतरी माझ्या हातून जपली जाते असंच मला वाटतंय. त्यामुळे खूप चांगलं वाटत आहे आणि अतिशय असं प्रसन्न असं असं सगळं मला वाटतं खूप असं प्रफुल्लित असं हे मंदिर आहे आणि इथे जिथे देव पूजला जातोय ते त्याची खूप मला वाटतं छान वाटत आहे.
मॅडम, काय साकडं मागितलं आज?
सॉरी,
देवापुढे काय साकडं मागितलं?
साकडं काय, माझ्या हातून चांगली सेवा घडो, चांगलं काम घडो. उल्हासनगरमध्ये मी आलेली आहे तर देवाच्या पुढे काय आहे, सगळं देव सांगतो तसं आपल्याला करावं लागतं आणि त्या पद्धतीनंच ते काम हो. जसं म्हणजे जनसेवा हीच ईश्वर सेवा असते, त्यामुळे त्या पद्धतीनं आता तेवढंच मी म्हणते की सगळ्यांना व्यवस्थित असो.
मॅडम, मी भाविकांना काय संदेश देणार?
भाविकांना हाच आहे की पुढे आपण जी पंढरपूरमध्ये मी जी भक्तिमय असं जो सगळं वातावरण बघितलं होतं त्याच्यामधून हे तर एक खरं आहे की आपण ते पुढे वारसा घेऊन चाललेलो आहे, पण तो तितकाच साजेसा असावा, तो तितकाच म्हणजे आपल्या परिपूर्ण आपल्या हृदयातून असावा, उगाचच हुल्लडबाजी नसावी. तर एक भक्ती मुवमेंट जी झाली होती, म्हणजे भक्ती जी आपली सुरुवात झाली होती ती सगळ्यात समावेशक अशी होती. म्हणजे लास्ट शेवटच्या माणसापर्यंत पण ती भक्तीचा डोंगर जो आहे तो पोहोचला पाहिजे. देव सगळं सर्वांसाठीच आहे, तिथे मतभेद नको, तिथे कास्ट बेस जे आपलं सुरू आहे तशा पद्धतीचं नको, अशा पद्धतीचं एक सूचना मला वाटते आठवण करून द्यावीशी वाटते. Thank you.
Ashadhi Ekadashi निमित्त मी सर्व आपले नागरिक, सर्व महाराष्ट्रीयन नागरिक जेवढे आहेत त्यांना मी आषाढी एकादशी निमित्त सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आज आपण या ठिकाणी बिर्ला कॅम्पसमध्ये जे विठ्ठल मंदिर आहे, आपण सकाळपासून इथे पूजा अर्चना आणि आरतीच्या इथे अभिव्यक्ती बघितली, आनंदही घेतला. इथे भरपूर भाविक ही येत आहेत.
आज इथे भजन कीर्तनचाही आयोजन करण्यात आला होता. खूप चांगला वातावरण या ठिकाणी आहे. एक भक्तीचा जे वातावरण इथे आपण पाहिला ते नक्कीच एक आनंददायी होता. एक जे अध्यात्मची एक अनुभूती आहे तेही आम्हाला या ठिकाणी पाहायला भेटली आणि एक वेगळा एक आनंद इथे साजरा करण्यात आला. परत मी सर्व नागरिकांना आषाढी एकादशी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
लोकांना आपण काय संदेश देणार आजच्या दिवशी?
कोणाला?
लोकांना काय संदेश देणार आजच्या दिवशी?
लोकांना मी हे संदेश देणार की आपले जे वारकरीची जे एक पृष्ठभूमी आहे, भक्ती मुवमेंटची जे एक आपली एक Maharashtra ची पृष्ठभूमी आहे ते आपण जपली पाहिजे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण ते पोहोचवली पाहिजे. विशेष करून जे नवीन पिढी आहे त्यांनाही आपण अध्यात्म आणि भक्ती जे रस आहे त्याच्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न आपण जर केला तर नक्कीच एक समाजामध्ये एक वेगळा याच्यामध्ये प्रबोधन भेटणार आणि समाजामध्ये एक सौहार्द या ठिकाणी निर्माण होणार आहे. एवढंच मी संदेश नागरिकांना देणार आहे.
कुणाल वाघ, janshakti, उल्हासनगर.